येत्या तीन तासात सव्वीस जिल्ह्यांना झोडपणार वादळी पाऊस. राज्यातील वातावरणात झपाट्याने बदल पाहायला मिळत असून कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चारही विभागातील बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ तसेच सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वाहू शकतात. यासोबतच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचीही शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातही हवामान खवळलेलं दिसत असून काही भागात विजांचा कडकडाट, जोरदार वारा आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते. मराठवाड्यात हवामान आणखी तीव्र स्वरूप घेऊ शकतं. तिथं पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या माहितीनुसार राज्यात पुढच्या काही तासांमध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, नाशिक, सोलापूर, सांगली, सातारा, नांदेड, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून अहिल्यानगर, पुणे, सातारा, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.